आणि ही हीच वेळ आहे आता, हीच वेळ आहे. यायला काही आपलं काही कल्याण केलं नाही. आणि जरांगे पाटील हे आपले साबळे पाटील काय एखादा दगड जरी उभा केला त्यांनी तर त्यांना मतदान करते कायसाठी त्यांच्या विरोधात विरोधासाठी करते.
पक्ष सोडून द्यायचं. कोण कोण्या पक्षाचे लोक आले तर त्याच्याकडे जायचं नाही.
आणि मंगेश दादा काही त्यांचा त्यांना लोभ नाही का बाबा मला हे का बाबा मला खासदार बनायचं, आमदार बनायचं, काही हे बनायचं, त्यांना काही ते बी काय विचार, ते बी समाजासाठीच उभी त्याला केसेस घेतल्या अंगावर कोण घेईल, वीस पंचवीस तीस पन्नास केस आहे त्यांच्या अंगावर, तर ते समाजासाठी घेतली त्यांनी. अरे बा, आणि समाज एक माणसाला मोठा करू शकतो, सगळे मोठे समाज एक माणूस मोठा म्हणजे सगळं समाज मोठा होतो. एक खासदार निवडला म्हणजे ते सगळं समाजाला घेऊन चालतो. ते दादा आपलं नाव कोण जात आहे का तालुक्यामधून मंगेश दादाची ती छवी आहे. आणि लोकसभा विधानसभा अशी आहे, याच्या आंडू पांडू चालत नाही तिकडं, त्याला एज्युकेशन बी लागतं, भांडावं बी लागतं, भांडून काढावं लागतं. ते राहिल्या हायकोर्ट बसेले पैशाला अपघातीत बसले पण त्यांच्याकडून मी निघत नाही तिकडं. तर तसं तसं माणूस लागतो त्या समजा तिजोरी तिजोरी फोडून फाडून काढावं लागतं. तर मग हे आरक्षण आता फोडून फाडून काढणार विधानसभा ते जाणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रातून जो माणूस लोकसभेत जाईल तो आपल्या विचाराचा असला पाहिजे, जरांगे पाटलाला मानणारा पाहिजे, छत्रपती शिवरायांचा मावळा पाहिजे. म्हणून अठरा पगड जातीबद्दल त्याच्या मनामध्ये आदर पाहिजे, असा मावळा आपल्याला द्यायचा आहे.
फायनल उमेदवार ठरवतील. मी या मंदिरामध्ये तुम्हाला शब्द देतो, पाटलांनी कुठलाही उमेदवार ठरवला तर पूर्ण ताकदीनिशी तुम्हाला सर्वांना आणि मला सुद्धा तो कोणीही असो पूर्ण ताकदीनिशी आपल्याला त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. कारण की वंचित समाज आपल्या सोबत आहे, पूर्ण मुस्लिम समाज देखील आपल्या सोबत आहे. आणि जर आपण योग्य उमेदवार देऊन योग्य रीतीने मतदान करून घेतलं तर जालन्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे बहुसंख्य खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण की.